MAREGAON WARTA.
ग्रामपंचायत कानडा येथे संत गाडगेबाबा यांची एकोणसत्तरवी पुण्यतिथी साजरी. मारेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत कानडा पार्टीचे वतीने मारेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत कानडा पार्टीच्या वतीने सौ सुषमा रुपेश ढोके यांच्या अध्यक्षतेखाली संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सर्वप्रथम गाडगेबाबांच्या तैलचित्राचे पूजन करून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. भजनाच्या निनादात गावामध्ये रॅली काढून स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. स्वच्छतेचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला व स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले असून स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. या उपक्रमात गावातील महिला व पुरुष मंडळी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पोलीस पाटील व अंगणवाडी सेविका, आशा मदतनीस, महिला भजन मंडळ, गुरुदेव सेवा मंडळ, ग्रामपंचायत उपसरपंच, सर्व सदस्यगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रवंदनेनं करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रभाकर फुलभोगे यांनी केले तर आभार प्रदर्शन सामाजिक कार्यकर्ते श्री सूरज येवले यांनी केले.
आपल्या गावाच्या विकासासाठी या ठिकाणी पोटतिडकीने आपले या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर संत ज्ञानेश्वर महाराज असो, एकनाथ महाराज असो, तुकाराम महाराज असो, या सर्व महान संतांनी समाजाला एकच संदेश दिला होता. त्यापैकी.
गावामध्ये झाले. म्हणून मी आज ह्या पुण्यतिथीनिमित्त एवढंच मी बोलतो की ह्या गावाविषयी, कारण की आज मला तीन वर्ष पूर्ण झालेले आहे ग्रामपंचायतला आणि माझ्या हातून जेवढे कामं व्हायचे होते तिने मी मी आज आजवरी केलेले आहे. मी सगळेच काम केलेले आहे. कारण की आज आपल्या गावामध्ये गा-, चालण्यासाठी, अ, स-, सुद्धा गाड्या टिकत होते. आज आम्ही त्याचे मार्ग काढले, पण ह्या मार्गातून लोक काही सुधारले नाही आणि आपलं ते काम करतात तेच काम करत आहे. आणि मी एवढे बोलते, आपल्या युवा पिढींना गाडगे बाबांनी महाराष्ट्र स्वच्छ.
केला, पण आज आपण आपला गाव स्वच्छ केला पाहिजे, आपल्या गावाचं नाव कसं झालं पाहिजे आणि म्हणून आपलं गाव आपल्या गावामधून चांगली हे झाली पाहिजे आणि आपला गाव आदर्श कसा आणि स्वच्छतेच्या बाबतीत आपला गाव चांगला कसा झाला पाहिजे आणि आरोग्य चांगले राहिले पाहिजे. आणि पांटेलावर टवाळे करण्यापेक्षा गावामध्ये जो कार्यक्रम करतात त्यांनी युवा पिढींनी आपला काम पुढाकाराने केले पाहिजे आणि आपला गाव स्वच्छ कसा राहिला पाहिजे आणि आपला गाव आरोग्यदायी कसा राहिला पाहिजे याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. आज आपल्या गावामध्ये आरोग्यासाठी आरोचे पाणी आहे, शौचालय बाहेर महिला ना जावे म्हणून आपल्या गावामध्ये शौचालय बांधलेले आहे, आपल्या गावामध्ये नाले आहे. आपण स्वतःच्या घरापुढचं पाणी दुसऱ्याच्या घरापुढं आलं तर त्यांना त्रास होतो, दुसऱ्याला त्रास होत नाही. आपल्याच घरचा माणूस तेथून जातो आणि तो मोडला तर आपल्यालाच पैसे लागेल. आणि आपला गाव आपल्या घरापुढचा जर परिसर स्वच्छ केला सगळ्यांनी तर गाव स्वच्छ व्हायला काही वेळ लागणार नाही. या प्रसंगी एवढेच बोलते आणि माझे दोन शब्द इथे संपते. जय गुरु.
पुण्यतिथी उत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामपंचायत कर्मचारी तथा शालेय कर्मचारी, सर्व ग्रामदूत, बंधू भगिनी आणि बालगोपाल, आज वंदनीय गाडगे महाराज यांची पुण्यतिथी. हे पुण्यतिथी संपूर्ण गावागावामध्ये, संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी साजरी होत असताना आपण पाहतो. कारण आपल्याला माहित आहे, हा भारत देश हा एक जगाला आदर्श असणारा देश, अनेक साधू संतांचा हा देश, ज्या देशामध्ये अनेक साधू संत झाले, अनेक थोर पुरुष झाले, परंतु याच संतांमधून वंदनीय गाडगे महाराज आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे एक परिवर्तनवादी संत होते, ज्यांनी भ्रमण केलं, चिंतन केलं, निरीक्षण केलं, अभ्यास केला, या समाजाचं निरीक्षण केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की या समाजासाठी आणि या गावासाठी व या इथल्या सर्व काही गोष्टीसाठी ज्या गावाप्रती विलंबित आहे अशा सर्व गोष्टीचा अभ्यास त्यांनी केला, ज्यामध्ये समाजात चाललेली दृढता, अश्लीलता, अंधश्रद्धा या अशा सारख्या सर्व बाबींचा त्यांनी समाजामध्ये प्रचार आणि प्रसार केला. त्यांनी जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत स्वच्छतेचा संदेश संपूर्ण सभा समाजामध्ये, गावागावामध्ये पेरला, जेणेकरून हा समाज सुदृढ झाला पाहिजे, यशस्वी झाला पाहिजे, शीलवान झाला पाहिजे, असा त्यांचा हेतू होता. कारण निष्काम कर्म ही ग्रामसेवा, झटू सर्व भावे कडू स्वर्ग गावा. या गावाचं नंदनवन, या गावाचा स्वर्ग जर आपण कशामध्ये पाहत असतो तर ते या स्वच्छते आणि गावाच्या श्रीमंतीमध्ये पाहत असतो. गावाची श्रीमंती म्हणजे गावातले पुरुष श्रीमंती नाही, तर गावामध्ये कशाची कमतरता आहे, गावाचं निराकरण काय आहे, गावामध्ये कशाची संकल्पना केली पाहिजे, काय स्थिती झाली पाहिजे, यासाठी ह्या पुण्यतिथी आणि जयंतीचा उपक्रम आपण साजरा साजरा करत असतो. कारण जे काही साधू संतांचे आपण उपक्रम आपल्या गावामध्ये राबवतो, हा उपक्रम नुसता काहीतरी करायचा म्हणजे करायचा नाही, यामध्ये उद्देश आहे, हेतू आहे, संकल्पना आहे, काही विचार आहे. कारण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपलं गाव स्वच्छ झालं पाहिजे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला परिसर स्वच्छ झाला पाहिजे, अनेक संकल्प तयार झाले पाहिजे, युवक तयार झाले पाहिजे, महिला तयार झाल्या पाहिजे, जागरूक झाल्या पाहिजे. आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्रातील सर्व साधू संतांच्या विचाराची पुनरावृत्ती झाली पाहिजे. यासाठी आपण या उपक्रमाचे आयोजन करत असतो.
अवस्था आहे आणि स्वच्छतेशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होत नाही. आपल्या इथे ग्रामपंचायतच्या खऱ्या अर्थाने काम व्हावं ह्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. निवड ग्रामपंचायती खुर्ची राखण्याशिवाय राखण्यासाठी किंवा आदेश देण्यासाठी नसून प्रत्यक्षात कसं काम कर.